Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
श्रीलंकेतील भंते यश थेरो यांचा भारत दौरा सध्या सुरू आहे. या दौऱ्यात त्यांचे खामगाव शहरात प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. शंकरनगर भागातील प्रवज्या बुद्ध विहारात यावेळी त्यांनी प्रवचन दिले असून सध्याची जागतिक स्थिती पाहता मोठी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे जगाला तथागत बुद्धांनी सांगितलेला अहिंसेचा मार्ग अवलंबावा लागेल. जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज असल्याचं आपल्या प्रवचनातून उपस्थितांना पटवून दिलं आहे.
बुद्ध है. ये प्रवज्या बुद्ध विहार में आकर हमें बहुत अच्छा लगा, ये रमाई नगर में, और हम श्रीलंका से आए हैं और बहुत ही सुंदर लगा आप लोग से मिलकर, इधर लोग देखकर। और हम बुल्ढाना में एक सुंदर बुद्ध विहार बनाने जा रहे हैं, तो इसके लिए भी आपको स्वागत है, आइए। और सच में इधर खामगांव के जो आसपास के लोग देखकर हमको इतना प्रसन्न लगा, कह नहीं सकते हैं। हमारा बाबा साहेब अम्बेडकर जी कोटि कोटि शुक्रिया और आप सभी लोग को बहुत बहुत पुण्य। आप लोग सुखी हो, मंगल हो, कल्याण हो करके आशीर्वाद है। नमो बुद्धाय।